नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील 16 डिसेंबर रोजीचे दुपारनंतर जाहीर झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक 21,000 क्विंटलची झाली होती. पोळ कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 1500, कमाल दर 3402, सर्वसाधारण दर 2400 रुपये असे होते पिंपळगाव बसवंत येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.